जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो कर्मभूमी जिये ज्याच कामी, पडो देह माझा झाला नमामी नमामी. कित्येक लढाया लढून, कित्येक बलिदाने देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरीस स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त तीच व्यक्ती सांगू शकते ज्याने कधी पारतंत्र्य पाहिलं असेल, गुलामगिरीत राहिला असेल गुलामगिरीत राहिला असेल. स्वातंत्र्याचे मूल्य शब्दात सांगता येणार नाही इतके आहे. मित्रांनो, भारत, हिंदुस्थान, इंडिया हे नाव जरी तोंडावर आलं ना तरी रक्त सळसळायला लागतं आणि आपली मान अभिमानाने उंचावते. जेव्हा तो तिरंगा आपल्यासमोर असतो ना तेव्हा आपल्या मनातील, प्रत्येकाच्या मनातील देशभक्तीतील भावना, तो आदर्श पाहण्यासारखा असतो. जो दुनिया में दिखाई दे उसे खामोशी कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. जो दुनिया में दिखाई दे उसे खामोशी कहते हैं, जो आंखों में दिखाई दे उसे तूफान कहते हैं. और ऐसा एक ही देश है जिसमें मेहमानों को भगवान कहते हैं, मेहमानों को भगवान कहते हैं. आपल्या भारताला ना सोन्याची चिडिया म्हटलं जातं. का बरं? कारण आपल्या भारतासारखं समृद्ध, शेतीप्रधान, कृषीप्रधान देश त्या काळी तरी दुसरा नव्हता. म्हणून इंग्रजांना आपल्या देशातून बाहेर पडताना त्रास झाला असावा. अठराशे सत्तावन्नला चालू झालेला हा स्वातंत्र्य संग्राम पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी शांत झाला. किती छान ना! पण तुम्हाला माहिती आहे का, आपला भारत देश जरी स्वातंत्र्य झाला असला तरी तो कोणापासून स्वातंत्र्य झाला? या भारतभूमीवर राज्य करणाऱ्या इंग्रजांपासून. पण धर्मभेदापासून नाही, जातीभेदापासून नाही. ते कार्य तर अजून अपूर्णच आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांसारख्या अनेक नेत्यांनी खूप प्रयत्न केले. समाजसेवकांनी सुद्धा खूप प्रयत्न केले या भारताच्या सुराज्यात जगण्यासाठी. खंत याची वाटते की अजूनही आजही एक कार्य पूर्णत्वास केलेले नाही. अजूनही ती हवी तशी प्रगती, तो हवा तसा स्वप्नातला भारत, ते सुराज्य दिसत नाही. पूर्वी ना इनामापेक्षा इमान हा शब्द भारतीयांसाठी खूप महत्त्वाचा होता. पण आता ना भ्रष्टाचाराशी मैत्री करून इमानदारीला विसरून गेलोय आपण. या सूर्याला, या भारताच्या सूर्याला आता गुन्हेगारीचं ग्रहण लागतंय. एवढंच नाही, पूर्वी पैका रुपया माहीत होता, पण आता काळा पैसा माहिती आहे. किती बदल झाला आहे. असं का होतं? बावन्न सेकंद राष्ट्रगीत म्हणल्याने कुणी राष्ट्रभक्त होतं का? नाही ना. राष्ट्रभक्त होतं ते राष्ट्र उभारणीच्या भावनेने, राष्ट्रभक्त होतं ते देशासाठी केलेल्या प्रत्येक प्रयत्नांनी, राष्ट्रभक्त बनता येतं ते कर्तृत्वनिष्ठेने, राष्ट्रभक्त होतं ते इमानदारीने. जरा स्वतःला प्रश्न विचारून बघा, ते गुण आपल्यामध्ये आहेत का? आणि जर नसतील तर आपण देशभक्त आहोत का? एक ते देशभक्त आहेत जे सरहद्दीवर लढत आहेत, स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता देशाचं रक्षण करत आहेत. एक ते देशभक्त आहेत जे महामारीच्या काळातही कर्तृत्वनिष्ठ आहेत. शेवटी एवढंच म्हणेन, शेवटी एवढंच म्हणेन, किसी ने खूब कहा है, किसी ने खूब कहा है, हम अपने जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, हम अपने जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, मोहब्बत की इस मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, हिंदुस्तान कहते हैं. जय हिंद, जय भारत.